महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली व ही योजना सुरू झाल्यानंतर महिलांमध्ये निश्चितच आनंदाचे वातावरण सुरू झाले की आपल्याला 1500 रुपये मिळतील व आपल्या खात्यामध्ये 1500 रुपये येतील. परंतु या योजनेसाठी काय कागदपत्र लागतील हे महिलांना निश्चित नव्हते, माहीत नव्हतं. त्यावेळेस महिलांमध्ये एक गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं की या योजनेसाठी काय कागदपत्र लागतील व ही कागदपत्रे कोणाकडे जमा करावीत. यावेळेस महाराष्ट्र शासनाने ज्या अंगणवाडी सेविका आहेत यांना बोलवून त्यांना त्यांच्याकडे फॉर्म जमा करून घेण्यास सांगितले व नारी शक्ती या ॲपवरती फॉर्म भरण्यास सांगितले. त्यावेळेस निश्चितच नारी शक्ती ॲप बंद पडले होते, बंद पडले, पुन्हा ते चालू झाले, कधी बंद चालू अशी अवस्था झाली. परंतु अंगणवाडी सेविकांना सांगितलं की तुम्ही हे फॉर्म भरून घ्या. यावेळेस महिला अंगणवाडी सेविका यांच्याकडे फॉर्म भरण्यासाठी गेले असता त्यांनी बँकेचे डॉक्युमेंट मागितले, तुमचे आधार कार्ड असतील, हे जे तुमचे जे जे डॉक्युमेंट असतील ते मागितले. परंतु बँकेचं खातं मागितल्यानंतर निश्चितच काही महिलांकडे खाते नव्हतं. ज्या महिलांकडे खातं नव्हतं त्या महिला बँकेकडे खातं खोलण्यासाठी गेल्या व ज्या महिलांकडे खाते होते त्यांनी जमा केले. परंतु ज्या महिलांकडे जॉईंट अकाउंट होते, म्हणजे पती आणि पत्नी या दोघांचे जॉईंट अकाउंट जे होते ते जॉईंट अकाउंट अंगणवाडी सेविका यांच्याकडे देण्यासाठी गेल्या. त्यावेळेस गेल्या असता अंगणवाडी सेविका यांनी सांगितलं की तुमचं जॉईंट अकाउंट चालणार नाही. त्यावेळेस या महिला महाराष्ट्र बँक असेल, युनियन बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, या बँकेमध्ये गेल्या या खातं खोलण्यासाठी. निश्चितच महिलांची अपेक्षा होती की आम्हाला झिरो बॅलन्समध्ये अकाउंट खातं खोलवून मिळावं, परंतु निश्चितच बँकेकडून टाळाटाळ करण्यात आली व महिला बँकेने यांना झिरो बॅलन्सचं खातं खोलून दिलं नाही, हे टाळाटाळ केली. यावेळेस नागरिकांची अपेक्षा, महिलांची अपेक्षा होती की बँकेनं आम्हाला झिरो बॅलन्सचं खातं खोलून दिलं पाहिजे, परंतु बँकेने टाळाटाळ करून दिली. बँकेने सांगितलं की आमचं बँक ऑफ महाराष्ट्र जे ग्राहक सेवा केंद्र आहे, बँक ऑफ इंडियाचं ग्राहक सेवा केंद्र आहे, तिथं तुम्ही जावा, तिथं तुम्ही काय करा, तुमचं झिरो बॅलन्सचं खातं खोला. परंतु ग्राहक सेवा केंद्रामध्ये गेल्यानंतर ते ग्राहक सेवा केंद्रच बंद होतं. ते ग्राहक सेवा केंद्र बंद असेल तर तिथं फॉर्म भरायचा कसा? त्यानंतर दुसरा विषय, बँक ऑफ युनियन बँकेमध्ये गेले असता युनियन बँकेने सांगितलं की आम्ही झिरो बॅलन्सचं खातं खोलतच नाही, आम्ही 1100 रुपयाने आमचं खातं खोलतो आहे. बँक ऑफ इंडियानेही सांगितलं की 1100 रुपये तुम्ही आता दिले तर आम्ही तुमचं इथं खातं खोलू. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राने सांगितलं की तुम्ही आमच्याकडे जर 1000 रुपये भरले तर तुमचं खातं आम्ही खोलू इथं. म्हणजे आलेले जे झिरो बॅलन्सचं खातं हे कोणत्याही बँका आज खातं खोलून देण्यास तयार नाहीत. आज महिलांची अपेक्षा आहे की आम्हाला 1500 रुपये शासनाकडून मिळत आहेत, त्यासाठी आम्हाला झिरो बॅलन्स अकाउंट खातं खोलून मिळावं, परंतु ते त्यांच्याकडून दिलेलं नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणजे शासनाने याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ती महिलांना झिरो बॅलन्सने खातं खोलून दिलं पाहिजे, ही खूप गरजेचं आहे. यावेळेस मी बँक ऑफ इंडियाचे जे कर्मचारी आहेत यांनाही भेटलो आणि त्यानंतर मॅनेजर असतील यांनाही भेटलो. बँक ऑफ इंडियाचे, बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी आहेत यांनी उद्धटपणे सांगितलं की बँक ऑफ माझी लाडकी बहीण योजना असून द्या नाहीतर कोणतीही असून द्या, आम्ही झिरो बॅलन्सनं खातं खोलत नाही. तुम्ही आमच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जाऊन तिकडे खोला, खातं खोला. परंतु तुम्ही तुमच्याकडे झिरो बॅलन्सचे जे अर्ज आहेत, जे फॉर्म आहेत ते तुम्ही द्यायला पाहिजे ना, ते तुम्ही फॉर्म दिले पाहिजेत लोकांना. तुम्ही का टाळाटाळ करताय? त्यानंतर त्यांना विचारलं असता त्यानंतर पुन्हा मॅनेजर आहे त्यांनाही भेटलो की तुम्ही का देत नाही तुम्ही, तर ते म्हटले मी बोलतो आणि तुम्हाला सांगतो. म्हणजे थोडक्यात टाळाटाळ ते करत होते. मी याचा व्हिडिओही काढलेला आहे, त्यांना न माहिती होता बँक ऑफ महाराष्ट्राचा व्हिडिओ काढलेला आहे. तो व्हिडिओ मी आपल्या माहितीसाठी या ग्रुपवरती म्हणजे साथी न्यूज MH 11 YouTube चॅनलवरती आता या व्हिडिओमध्ये टाकत आहे. पुढे तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला भेटेल. म्हणजे बँकेची किती टाळाटाळ होते. जर तुमच्याकडे पैसे असतील 1000-1100 रुपये तरच तुम्हाला खातं खोलून भेटेल. तुमच्याकडे जर पैसे नसतील तर तुम्हाला खातं खोलून भेटणार नाही, यातून स्पष्ट होत आहे. तुम्ही ग्राहक सेवा केंद्रामध्ये तुम्ही पाठवता, ग्राहक सेवा केंद्रामध्ये खूप गर्दी, ते म्हणतात आज या पुन्हा उद्या या, त्यांच्याकडून सुद्धा वेळेस होत नाही. काय काय ग्राहक सेवा केंद्र बंद, युनियन बँकेने तर सांगितलं आम्ही ते झिरो बॅलन्सचं खातं खोलतच नाही, तुम्ही 1100 रुपये असतील तर आमच्याकडे खातं खोला. म्हणजे आम्हाला शासन 1500 रुपये महिलांना देणार आहे, बरोबर आहे, परंतु तुम्ही 1000 रुपये बँकांच्या माध्यमातून तुम्ही अगोदर घेताय ना, हे झिरो बॅलन्सचं खातं खोलून दिलं पाहिजे, अशी महिलांची तिथं मागणी आहे. आणि निश्चितच महिलांचा याच्यामध्ये बँकांवरती असेल, शासनावरती रोष तयार होतोय. शेवटी ग्राहक सेवा केंद्रातर्फे सांगण्यात आलं की तुमच्याकडे जर जॉईंट अकाउंट असेल, तुमच्या कुटुंबाचं पती पत्नीचं जर एकत्रित खातं असेल तर तुम्हाला झिरो बॅलन्सचं खातं खोलता येणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा त्या कुटुंबाची अडचण झाली आणि त्यांना 1000 रुपये बँकेमध्ये पैसे भरूनच वैयक्तिक खातं खोलावं लागणार, ही संकट, ही अडचण त्या कुटुंबापुढं तयार झालं. बॅलन्स अकाउंट खोलायला तिकडे गेलतो ग्राहक सेवा केंद्रात, पण ते बंद आहे सध्या.
पिशाचं बंद आहे का रे?
ते म्हणतात उद्या या.
मग उद्या जायचं.
पैसे काढायचे. आता दोघं जण आलोय, पुन्हा उद्या यायचं म्हटल्यावर दिवस जाणार आमचा.
काय करायचं मग? हे आमचे हे सगळं झिरो बॅलन्स त्याच्याकडेच करायचं.
पण आपल्याकडे घ्या खोलून
आपल्याकडे 1100 रुपये भरून आहे.
झिरो बॅलन्स काढायचं आपलं,
1100 रुपये भरून आपल्याकडे आहे.
पण पैसे नाहीत ना आमच्याकडे, झिरो बॅलन्स काढायचं.
इथं काढा ना राजे, तुम्हाला पण तेच सांगितलं ना, जिथं होते त्याच्याकडे सिस्टमचा आयडी त्याच्याकडे आहे. तिथं कसं करणार?
बरोबर आहे की, पण ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ते भरायचं आपल्याला फॉर्म,
त्याला बँकेने तेवढ्यासाठीच ठेवलाय. अहो ती लाडकी असू द्या नाही तर कसली असू द्या, सगळं त्याच्याकडे दिले झिरो बॅलन्स. आमच्याकडे आयडीच नाही त्याचं, होतच नाही तिथं.
आपण खोलतच नाही.
1100 रुपयाचं लगेच फॉर्म घेऊन जा आणि भरा 1100 रुपये धरा, घेऊन जा लगेच. काय नाही म्हटलं तुम्हाला मग.
आपण आता झिरो बॅलन्स निघते म्हणून आम्ही पैसे आणले नाही ना. सर हो का?
और जीरो बैलेंस का अकाउंट खोलना था हमारे बीबी का, वाइफ का, लेकिन आप यहाँ पे खोलते नहीं। वो बोल रहे ग्राहक सेवा केंद्र जाओ, लेकिन वहाँ हम दोनों जन गए तो बोल रहे आज नहीं कल हो जाएगा।
कहाँ पे गए आप?
ग्राहक सेवा केंद्र में। तो आपके लोगों ने बोला कि ग्राहक सेवा केंद्र में जाओ, यहाँ नहीं होता।
तो वहाँ बीच में बात करो ना यार, अकाउंट के लिए ओमकार के बीच में ऑफिसर बैठा, वहाँ बात करो आप।
नहीं ना, वो भी यही बोल रहे हैं कि यहाँ हमारे यहाँ नहीं होता है करके, इसलिए आपसे मिलने आए हम। तो आप हमारे यहाँ अकाउंट खोल दीजिए ना सर, जीरो बैलेंस का।
मुझे अभी पता नहीं यहाँ का क्या, मैं भी 2 दिन ही हुए मुझे भी आए हुए अभी।
तो वो बोल रहे सर नहीं होता हमारे यहाँ पे जीरो बैलेंस का अकाउंट। तो मुख्यमंत्री ने योजना चालू की थी, इसलिए हमें अकाउंट खोलना था।
तो खुलवाओ उधर बीच में, मुझे थोड़ी पता अभी यहाँ का क्या है कैसे। अभी आपने बीच में ऑफिसर से बात करी है क्या? बीच में बात करी उससे? बीच में
हाँ बोला उनसे, लेकिन वो बोला हमारे यहाँ नहीं होता है, आप ग्राहक सेवा केंद्र में जाओ बोल रहे हैं।
फिर कहाँ होता है? तो फिर वहाँ पे जाओ ना फिर वहाँ।
वहाँ पे जाके मैं वापस आया हूँ, वो बोल रहे हैं आज नहीं आप कल आ जाओ।
फिर कल जाए, कल चले जाओ तो क्या दिक्कत है?
हाँ, फिर हम दोनों में अभी भी आज आए तो आज कल भी हमें छुट्टी लेनी पड़ेगी काम से। तो आज होता है तो हमारे लिए अच्छा होता है ना सर,
वो पता नहीं, वो ग्राहक सेवा केंद्र का मैं कैसे बताऊँ अभी ग्राहक सेवा केंद्र में
इसलिए मैं बोल रहा सर आपके यहाँ पे कर लीजिए
वो तो देखना पड़ेगा यार, अभी मुझे पता नहीं इसका।
सर। यहाँ पे तो हम आपसे मिल सकते हैं, अभी किससे मिल सकते हैं?
अभी किस किस से मिले आप?
हाँ, दोनों से मिले, आपके अधिकारी है आप और जो मैं ना बीच में बैठते वो उनसे ही मिला मैं। मेरा भी अकाउंट है यहाँ पे।